हिंगोली येथे आज मतदान केंद्रांवर मतदान सुरू आहे. दुपारी एक ते दोनच्या दरम्यान काही जणांनी मतदान केंद्रावर गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी घटनास्थळी भेट देत गोंधळ घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना चांगला चोप दिला. तसेच गोंधळ घालणाऱ्यांना पांगविले. हिंगोली नगर परिषद निवडणूक मतदान प्रक्रिया मंगळवारी सकाळी सुरळीत चालू झाली. दुपारी दोन वाजता येथील माणिक स्मारक शाळेच्या मतदान केंद्रावर काही जणांनी गोंधळ घालून मतदान प्रभावित करण्याचा तसेच मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी तिथे असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी गोंधळ घालणाऱ्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु केंद्राबाहेर गोंधळ चालूच होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे त्यांचा ताफा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलिसांनी सौम्य लाठीमार करीत जमाव पांगविला.